काही दिवसांपूर्वी गुजरातमधील सुरत लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा झटका बसला होता. निवडणूक अधिकाऱ्यानं येथील काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी आणि डमी उमेदवार सुरेश पडसाला यांचा अर्ज बाद केला होता. उमेदवारी अर्जावरील प्रस्तावकांच्या सह्या बनावट असल्याचं कारण देत हे अर्ज बाद करण्यात आले. यानंतर उर्वरित अपक्ष उमेदवारांनी देखील आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे येथील निवडणूक बिनविरोध झाली आणि मतदान होण्याआधीच भाजपचा उमेदवार जिंकला. सुरतचे निवडणूक अधिकारी सौरभ पारदी यांनी भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांना प्रमाणपत्र देत त्यांना खासदार म्हणून घोषित केलं. ही घटना ताजी असताना आता मध्य प्रदेशात देखील असाच काहीसा प्रकार पाहायला मिळतोय. येथील काँग्रेसचे उमेदवार akshay kanti bam यांनी उमेदवारी अर्ज मागे घेत काँग्रेसला जोरदार धक्का दिलाय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी हा अर्ज मागे घेतलाय. हा अर्ज मागे घेताना बम यांच्यासोबत भाजपचे आमदार रमेश मेंदोला हे देखील जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. अक्षय बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळं मध्य प्रदेशच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. यावरून भाजपवर गंभीर आरोप केले जात आहेत. काँग्रेसचे उमेदवार akshay kanti bam यांनी उमेदवारी अर्ज मागे का घेतलाय? नेमकं काय घडलंय आणि इंदोरची निवडणूक आता बिनविरोध होणार आहे का? याचीच माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर indore loksabha मतदारसंघात चौथ्या टप्प्यात म्हणजे तेरा मे रोजी मतदान पार पडणार आहे. इथून काँग्रेसनं akshay kanti bam यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपनं विद्यमान खासदार शंकर लालवानी यांना मैदानात उतरवलंय. इंदोर हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जितू पटवारी यांचं होम ग्राउंड आहे. त्यामुळे इथं आपल्या मर्जीतला उमेदवार असावा अशी पटवारी यांची इच्छा होती. त्यानुसार इथून अक्षय बम यांना उमेदवारी देण्यात आली होती. महत्त्वाचं म्हणजे या जागेवरून जितू पटवारी यांनीच निवडणूक लढवावी अशी काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. पटवारी वगळून काँग्रेसकडे इथं सक्षम चेहरा नव्हता, त्यामुळं इथून बम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता अक्षय बम यांनी रितसर अर्ज देखील भरला होता. इथून काँग्रेसनं डमी उमेदवार दिला नव्हता. ही बाब काँग्रेससाठी चांगलीच नुकसानकारक ठरली. आता akshay kanti bam यांनी ऐनवेळी काँग्रेसच्या गोटात बॉम्ब टाकत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. विशेष म्हणजे बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर भाजपात प्रवेश केलाय. भाजपचे मंत्री कैलाश विजयवर्गीय यांनी ट्विट करत याबाबत माहिती दिली आहे. इंदोरमधील काँग्रेसचे उमेदवार akshay kanti bam यांचं भाजपमध्ये स्वागत आहे असं ट्विट विजयवर्गीय यांनी केलंय. आता अक्षय बम यांनी उमेदवारी अर्ज मागे का घेतलाय? यावरून काँग्रेस आणि भाजपकडून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. अक्षय बम यांना भाजपकडून धमकावण्यात आलंय. त्यांच्यावर दाखल असलेल्या एका गुन्ह्यात कोर्टाकडून कलम तीनशे सात ॲड करण्यात आलंय. या धमकीला घाबरूनच बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय असा आरोप जितू पटवारी यांनी केलाय. तर उमेदवारी देण्यासाठी काँग्रेसच्या नेत्याकडून लाखो रुपयांची मागणी करण्यात आली. तसंच राष्ट्रीय काँग्रेस नेत्यांना इंदोरला येऊ न दिल्यामुळं याच कारणासाठी अक्षय बम नाराज होते. पैशाच्या मोबदल्यात तिकीट विकल्यामुळं त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला असा दावा भाजपकडून करण्यात येतोय. भाजप आणि काँग्रेसकडून आरोप प्रत्यारोप सुरू असताना हा सगळा प्लॅन मंत्री विजयवर्गीय यांचा असल्याची माहिती समजत आहे.
सुरतप्रमाणे इंदोरची निवडणूक देखील बिनविरोध करावी असा त्यांचा डाव होता. यासाठी मंत्री विजयवर्गीय इंदोरमधील एका हॉटेलमध्ये थांबून मिशन बिनविरोधची सूत्र हलवत होते. अक्षय यांनी उमेदवारी मागे घेतल्यानंतर अनुचित प्रकार घडेल, काँग्रेसचे कार्यकर्ते गोंधळ घालतील अशी देखील भीती त्यांनी व्यक्त केली होती. यानंतर भाजप आमदार रमेश मेंदोला हे देखील या प्लॅनमध्ये सहभागी झाले. ज्यावेळी अक्षय बम आणि रमेश मेंदोला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले तेव्हा स्वतः विजयवर्गीय कार्यालयाबाहेर थांबले होते. अर्ज मागे घेतल्यानंतर आता akshay kanti bam यांच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. पण हे akshay kanti bam नक्की आहेत कोण? सेहेचाळीस वर्षीय अक्षय बम हे इंदोरचे यशस्वी उद्योजक आणि राजकारणी आहेत. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी सामाजिक कार्याची राहिलेली आहे. त्यांच्या कुटुंबाकडून इंदोरमध्ये खाजगी महाविद्यालय चालवलं जातं. ते जैन समुदायातून येतात. इथं जैन समुदायाची संख्या जवळपास दोन लाखाच्या आसपास आहे. बम हे मागील दहा वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. मात्र त्यांनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक लढवलेली नाहीये. मागील विधानसभा निवडणुकीत त्यांनी इंदोर चार या विधानसभा मतदारसंघातून आमदारकीचं तिकीट मागितलं होतं, पण पक्षानं त्यांना तिकीट दिलं नाही. यावेळी मात्र पक्षानं त्यांच्यावर विश्वास टाकत थेट लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. पण आता त्यांनी अटकेच्या भीतीनं उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचं सांगितलं जातंय. अक्षय यांनी प्रतिज्ञापत्रात आपल्या विरुद्ध तीन खटले प्रलंबित असल्याचं नमूद केलंय. पहिला गुन्हा जमिनीच्या वादाशी संबंधित असून हा गुन्हा खोटा असल्याचा दावा बम यांनी केलाय. इतर दोन गुन्हे इंदोरमध्ये दाखल झालेले आहेत. यातील पहिला गुन्हा दोन हजार सात मध्ये नोंदवण्यात आला होता. त्यावेळी अक्षय आणि त्यांच्या कुटुंबियांनी युनिस खान नावाच्या एका व्यक्तीकडून जमीन खरेदी केली होती. या जमिनीवरून पुढे वाद झाल्यामुळं युनिस खान आणि अक्षय यांच्यासह त्यांच्या कुटुंबाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर दोन हजार अठरा मध्ये रॅश ड्रायव्हिंग केल्याप्रकरणी अक्षय यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता यातीलच एका गुन्ह्यात कोर्टाकडून कलम तीनशे सात ॲड करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. याच प्रकरणात अटकेच्या भीतीमुळे अक्षय बम यांनी अर्ज मागे घेतल्याचं बोललं जात आहे. पण अक्षय बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळं इथं आता बिनविरोध निवडणूक होणार आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण इंदोर लोकसभेसाठी एकूण तेवीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. शेवटच्या दिवशी इथून अक्षय बम यांच्यासह नऊ जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले, पण अजूनही चौदा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत यासाठी भाजपकडून प्रयत्न झाले होते. यासाठी स्वतः कैलाश विजयवर्गीय दुपारी तीन पर्यंत प्रयत्न करत होते, मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की आणि गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यामुळे इथली परिस्थिती तणावपूर्ण झाली. परिणामी उर्वरित चौदा उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेता आला नाही. पण इथून काँग्रेसच्या उमेदवारानं अर्ज मागे घेतल्यामुळं ही निवडणूक भाजपसाठी अत्यंत सोपी झाल्याचं म्हटलं जातंय. विशेष गोष्ट म्हणजे indore loksabha मतदारसंघ पूर्वीपासूनच भाजपचा गड राहिलाय. एकोणीसशे एकोणनव्वद पासून इथं सातत्यानं भाजपचा उमेदवार निवडून येतोय. लोकसभेच्या माजी अध्यक्षा आणि भाजपच्या नेत्या सुमित्रा महाजन येथून सलग आठ वेळा निवडून आल्यात. तर दोन हजार एकोणीस मध्ये इथून भाजपचे शंकर लालवानी निवडून आले होते. असं असूनही ही जागा भाजपनं बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला. यावरून आता विविध चर्चांना उधाण आलंय. अक्षय बम यांनी इंदोरमधून उमेदवारी मागे घेण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप मतदानाआधीच प्रमुख उमेदवाराला निवडणूक प्रक्रियेतून बाहेर पाडते का?
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.